राज्याच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. गेल्या वर्षी महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतरचं हे चौथं अधिवेशन. पण जेमतेम आठवडाभर चालणाऱ्या अधिवेशनात मुद्दा तापलाय तो विरोधी पक्षनेते पदाचा. सरकार स्थापन झाल्यापासून वर्षभरात विधानसभेत विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती झालेली नाही. विधान परिषदेतही ऑगस्टपासून हे पद रिकामं आहे. त्यामुळे विरोधी महाविकास आघाडीने दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नेमण्याचा आग्रह धरलाय. विधानसभा अध्यक्षांकडे शिवसेना ठाकरे गटाच्या bhaskar jadhav यांचं, तर विधान परिषद सभापतींकडे काँग्रेसच्या सतेज पाटलांचं नाव देण्यात आलंय. पण आता या दोन्ही नावांना सत्ताधारी महायुती अनुकूल नसल्याचं आणि त्याऐवजी विधानसभेत काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांना तर विधान परिषदेत ठाकरे गटाच्या अनिल परबांना विरोधी पक्षनेता करण्यास सत्ताधारी तयार असल्याच्या बातम्या येत आहेत. महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी सर्वसंमतीने दोन नावं दिलेली असताना महायुती मात्र त्याशिवाय वेगळीच नावं का पुढे आणतेय? सत्ताधाऱ्यांना bhaskar jadhav आणि सतेज पाटील का नकोयत? आणि यातून महायुतीला विशेषतः भाजप आणि शिंदे सेनेला नेमकं काय साध्य करायचंय? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं बहुमत मिळालं, पण विरोधी महाविकास आघाडीमधल्या एकाही पक्षाला एकूण सदस्य संख्येच्या 10% जागा मिळाल्या नाहीत. शिवसेनेच्या ठाकरे गटाला 20, काँग्रेसला 16 आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 10 जागा मिळाल्या. यापैकी एकाही पक्षाकडे विधानसभेच्या सदस्य संख्येच्या 10% म्हणजे 29 आमदार नाहीत. त्यामुळे सरकारने 10% सदस्य संख्येच्या कथित नियमाच्या आडून विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीचा मुद्दा वर्षभर लटकत ठेवला. सध्याच्या हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. आता सत्ताधारी नेत्यांची भूमिका नेमकी कशी बदलली आहे हे पाहण्याआधी परवापर्यंत हे नेते काय म्हणत होते ते बघूयात. विरोधी पक्षनेता नियुक्त का केला जात नाही या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हा विषय विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतींच्या अखत्यारीतला आहे, त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, विरोधी पक्षाने आत्मचिंतन केलं पाहिजे, जनतेनं का नाकारलं याचा त्यांनी विचार करावा. जनतेचे प्रश्न मांडायचे सोडून कोणतं पद मिळेल याचीच विरोधकांना चिंता आहे. गेल्यावेळी लोकसभेत विरोधी पक्षनेतेपद नव्हतं, पण यावेळी पुरेशी संख्या झाली तेव्हा मात्र ते मिळालं. त्यामुळे विरोधकांनी आता पुढच्या वेळेसाठी प्रयत्न करावेत. हा विषय विधानसभा अध्यक्षांच्या अधिकारातला असल्याचं सत्ताधारी नेते सांगत होते. त्यामुळे अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं म्हणणं काय होतं ते सुद्धा पाहू. ते म्हणाले की जे निर्णय सभागृहात घ्यायचे ते सभागृहातच घेतले जातील. कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत आणि राज्य विधानसभेच्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्याला अनुसरून योग्य निर्णय घेतला जाईल. थोडक्यात हे प्रमुख नेते काल परवापर्यंत विधानसभा आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाबाबत काहीही ठामपणे सांगत नव्हते. हे लक्षात येण्यासाठी इथं त्यांच्या या विधानांचा उल्लेख केला. मग आता अचानक दोन्हीकडे विरोधी पक्षनेता नियुक्त करण्यास सत्ताधारी अनुकूल कसे झाले? तर महाविकास आघाडीने सुचवलेल्या नावांना महायुतीचा विरोध असल्याचं आता समोर आलंय. मविआने विधानसभेसाठी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav आणि विधान परिषदेसाठी काँग्रेसचे सतेज उर्फ बंटी पाटील यांची नावं सुचवली होती. पण आता सत्ताधाऱ्यांनी विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते पदासाठी ठाकरे गटाच्या अनिल परबांच्या नावावर अनुकूलता दर्शवल्याचं सांगितलं जात आहे. 10% सदस्य संख्येचा कथित नियम सांगत परवापर्यंत विरोधी पक्षनेता नियुक्ती टाळणाऱ्यांनीच आता वडेट्टीवार आणि परबांचं नाव पुढे केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. म्हणजे अडचण 10% संख्याबळाची नव्हती, तर मविआने सुचवलेल्या नावांची होती, हे या बातम्यांमधून स्पष्ट होत आहे. आता साहजिकच सत्ताधारी महायुतीला bhaskar jadhav आणि सतेज पाटील यांच्याऐवजी वडेट्टीवार आणि परब का हवे आहेत असा प्रश्न निर्माण होतो. त्यामागच्या कारणांचा शोध घेताना महायुतीतल्या शिंदे सेनेचा आणि त्यातही स्वतः एकनाथ शिंदे यांचा भास्कर जाधवांच्या नावाला विरोध होता अशी माहिती समोर येते. जाधव हे ठाकरे गटाचे आक्रमक नेते मानले जातात. ते विधानसभेत आपल्याच मंत्र्यांना आणि आमदारांना टार्गेट करतील अशी भीती शिंदे सेनेला वाटत होती. शिवाय जाधवांना हे महत्त्वाचं पद दिलं तर ते कोकणात आपल्या पक्षाला अडचणीत आणतील अशी धास्ती शिंदे सेनेमध्ये असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळेच जाधवांच्या नावाला सत्ताधाऱ्यांचा, त्यातही एकनाथ शिंदेंचा विरोध आहे अशी चर्चा सुरू आहे. त्या तुलनेत विजय वडेट्टीवार हे तेवढे आक्रमक नाहीत. शिवाय ते समन्वयवादी आणि प्रसंगी सरकारशी सहकार्याची भूमिका ठेवणारे असल्यानं भाजपसाठीही सोयीचे आहेत असंही सांगितलं जातंय. महायुती सरकारच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली तरी ते केवळ भाजप किंवा शिंदे सेनेला थेट टार्गेट करणार नाहीत. वडेट्टीवारांच्या रूपाने एका दगडात 2-3 पक्षी मारण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं दिसतं. एकतर वडेट्टीवारांनी या पदावर काम केलं असल्यानं सत्ताधाऱ्यांना त्यांचा नेमका अंदाज आहे, त्यामुळे त्यांना हाताळणं सोयीचं होऊ शकतं असाही विचार असू शकतो. दुसरं म्हणजे वडेट्टीवार विदर्भातले नेते असल्यानं मागास भागाला न्याय दिल्याचं चित्र निर्माण होईल. शिवाय ते ओबीसींचे नेते असल्यानं त्या समाजामध्येही एक पॉझिटिव्ह मेसेज जाईल असा भाजपचा त्यामागचा आडाखा असावा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडेट्टीवारांसारख्या काँग्रेसच्या नेत्याला हे पद दिलं तर मविआमध्ये दुफळी निर्माण होईल. शिवसेना ठाकरे गट जास्त जागा असताना या पदापासून वंचित राहिला आणि तेच पद काँग्रेसला मिळालं तर या दोन पक्षांमध्ये अंतर वाढेल. परिणामी मविआमध्ये वाद सुरू होतील. त्याचा फायदा महायुतीला महापालिका निवडणुकीत आणि विशेषतः मुंबई महापालिकेत होऊ शकेल. हा झाला विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याबाबतचा डाव. आता विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यासाठी काँग्रेसच्या सतेज पाटील यांच्याऐवजी ठाकरे गटाच्या अनिल परबांचं नाव पुढे आणण्याचा उद्देश काय असू शकतो? तर इथेही सत्ताधाऱ्यांना आपली सोय महत्त्वाची वाटत असल्याचं सांगितलं जातंय. सतेज पाटील हे काँग्रेसचे निष्ठावान नेते, अभ्यासू आणि तितकेच आक्रमक असलेले बंटी पाटील सरकारला सोयीची भूमिका तर घेणार नाहीत. उलट एखाद्या विधेयकावर किंवा महत्त्वाच्या प्रकरणात ते सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणू शकतात. त्यामुळे हा विरोधी नेता नको असं महायुतीच्या नेत्यांना वाटलं असावं. त्यामुळेच त्यांच्याऐवजी अनिल परब सोयीचे ठरू शकतात अशी चर्चा सुरू झाली असावी. परब यांच्या रूपानेही एका दगडात 2-3 पक्षी मारण्याचा भाजपचा प्रयत्न असू शकतो. एकतर Parab अनुभवी नेते आहेत. शिवाय ते मातोश्रीच्या जवळचे मानले जातात. त्यांच्या माध्यमातून वेळ पडेल तेव्हा थेट उद्धव ठाकरेंशी कनेक्शन तयार होऊ शकतं. दुसरं म्हणजे Parab आक्रमक असले तरी प्रसंगी वडेट्टीवारांसारखी सामंजस्य आणि सहकार्याची भूमिका घेऊ शकतात. किंबहुना ईडीकडून पडलेले छापे आणि मागे लागलेल्या चौकशा यामुळे त्यांना अशी भूमिका घेणं भाग पडू शकतं असंही बोललं जातंय. एकूणच भाजप आणि शिंदे सेनेसाठी बंटी पाटलांपेक्षा Parab हे हाताळायला सोपे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंटी पाटलांऐवजी परबांना हे पद दिलं तर काँग्रेसमध्ये नाराजी निर्माण होईल. साहजिकच त्याचा परिणाम मविआच्या एकीवर होऊ शकतो. शिवाय विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद Bhaskar जाधवांना न मिळाल्यास ते अनिल परबांना पद मिळाल्यावर अस्वस्थ होतील. त्यातून ठाकरे गटात धुसफूस सुरू होईल. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मविआमध्ये आणि त्याचवेळी काँग्रेस तसंच ठाकरे गटात उफाळणारा असंतोष महायुतीच्या पथ्यावर पडू शकतो. एकूणच विरोधी पक्षनेते पदाबाबत टाळाटाळ करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या सोयीची दोन नावं पुढे आणत नेमका डाव तर टाकला आहे. आता या खेळीला विरोधी मविआ कसा प्रतिसाद देते हे पाहणं महत्त्वाचं असेल. वेगळी नावं पुढे करून आमच्या आघाडीत फूट पाडण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, पण आम्ही तो यशस्वी होऊ देणार नाही असं काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणलंय. आपण सुचवलेल्या दोन नेत्यांचीच विरोधी पक्षनेतेपदी नियुक्ती करावी या मागणीसाठी मविआचे नेते विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतींच्या भेटीही घेत आहेत. आता त्यांच्या मागणीप्रमाणे Bhaskar Jadhav आणि Satej Patil यांना विरोधी पक्षनेता केलं जातं की विजय वडेट्टीवार आणि अनिल परब यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होऊन सत्ताधाऱ्यांचा डाव यशस्वी होतो हे पाहावं लागेल. कारण त्यावरच राज्यातल्या विरोधी पक्षाची ताकद आणि भविष्यातलं अस्तित्व अवलंबून असेल. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? मविआने सुचवलेले नेतेच विरोधी पक्षनेते होतील का, की सत्ताधारी महायुतीने नाव पुढं केलेले नेते या पदावर बसतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.